नमस्कार मित्रो हो मित्रो, पीएम किसान योजनेअंतर्गत या शेतकऱ्यांना आता सहा हजार रुपये ऐवजी बारा हजार रुपये दिले जाणार अशा प्रकारची अपडेट सध्या मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून पुढे येत आहे. मित्रो, ही काय नेमकी अपडेट आहे याविषयीची अपडेट माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून आपण ही अपडेट पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण ही अपडेट पाहण्यासाठी गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये आपल्या मोबाईलवरून देखील आपण हे टाईप करून पाहू शकता. पीएम किसान महिला किसान अशा पद्धतीने आपल्या गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये टाईप करा. टाईप करून सर्च केल्यानंतर अशा पद्धतीच्या मीडिया रिपोर्टमधील बातम्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण पाहू शकता, पीएम किसान निधि बजट में महिला किसानों को बारह हजार रुपए देने की घोषणा संभव, महिला किसानों को मिलेगी बड़ी सौगात, किसान सम्मान निधि दोगुना। पीएम किसान में महिला किसानों को बारह हजार रुपए, मोदी सरकार के इस संभवती फैसले। पीएम किसान सम्मान निधि योजना के तहत मिल सकते हैं बारह हजार मोदी सरकार की. पीएम किसान योजना इन किसानों को अब मोदी सरकार देगी बारह हजार रुपए. चुनाव से पहले महिला किसानों के लिए दोगुनी हो सकती है. महिला किसानों को बड़ी सौगात, हर साल मिलेंगे बारह हजार रुपए, जल्द ही हो सकता है ऐलान. तर मित्र हो, अशा प्रकारच्या या मीडिया रिपोर्टमधून बातम्या पुढे यायला लागलेल्या आहेत. मित्रो, याआधी देखील आपण एक बातमी पाहिलेली होती की पीएम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपयाऐवजी आठ हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार अशा प्रकारची घोषणा देखील मोदी सरकारतर्फे येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये सा केली जाऊ शकते अशा प्रकारची मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून माहिती पुढे आलेली होती. पण आता सहा हजार रुपयाऐवजी बारा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार, पण ते फक्त महिला किसान जे आहेत, महिला शेतकरी जे आहेत त्यांनाच हे बारा हजार रुपये मोदी सरकारतर्फे म्हणजेच केंद्र सरकारतर्फे दिले जाणार अशा प्रकारची मीडिया रिपोर्टमधून माहिती पुढे आली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, देश में इस साल लोकसभा चुनाव हो जा रहे हैं, उससे पहले महिला किसानों को बड़ी खबर मिल सकती है. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी महिला किसानों को सालाना मिलने वाली सम्मान निधि डबल करने जा रहे हैं. यदि ऐसा हुआ तो महिला किसानों को हर साल बारह हजार रुपए केंद्र सरकार की तरफ से मिलेंगे. फिलहाल सम्मान निधि के रूप में देश भर के किसानों को छह हजार रुपए सालाना दिए जा रहे हैं. मित्रों, आता या संदर्भात एक फेब्रुवारीला जे अंतरिम बजेट म्हणजे मोदी सरकार जे आहे त्यांचं हे शेवटचं अंतरिम बजेट असणार आहे. हे अंतरिम बजेट जे आहे शेवटच्या या बजेटमध्ये अशा पद्धतीने घोषणा केली जाऊ शकते अशा प्रकारची माहिती मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून पुढे येत आहे. आता मित्रो हो, महिला किसानांना बारा हजार रुपये पीएम किसान योजनेअंतर्गत दिले जाणार का सर्व शेतकऱ्यांना सहा हजार रुपये ऐवजी आठ हजार रुपये दिले जाणार? आता काय नेमकी घोषणा केंद्र सरकारतर्फे केली जाणार हे आपल्याला एक फेब्रुवारीच्या बजेटमध्ये कळणार आहे. त्यामुळे एक फेब्रुवारीला आपल्याला नक्की समजेल की पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना काही फायदा दिला जाणार का, म्हणजे पीएम किसान योजनेच्या निधीमध्ये काही वाढ केली जाणार का? मित्रो, या संदर्भात नेमके आपले काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रो, ही होती सध्याची महत्त्वाची अशी अपडेट की पीएम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये ऐवजी बारा हजार रुपये महिला शेतकऱ्यांना केंद्र सरकारतर्फे दिले जाण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची घोषणा ही केंद्र सरकारतर्फे, मोदी सरकारतर्फे येणाऱ्या बजेटमध्ये केली जाऊ शकते. तर मित्रो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट, ही माहिती. ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.